कोरोनाचा संसर्ग होऊ नये यासाठी प्रशासनाचा आदर राखत यंदा साध्या पद्धतीने नवरात्रोत्सव साजरा होणार आहे. त्यामुळे भाविकांना दर्शनाची गैरसोय होऊ नये यासाठी Dhule शहरातील श्री एकवीरा देवीच्या मुखदर्शनाची सोय करण्यात आली आहे. आज श्री एकवीरा देवी व रेणुका माता ट्रस्ट Dhule शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त पारंपरिक पद्धतीने सकाळी पूजा अर्चा करून घटस्थापना करण्यात आली व श्री एकवीरा देवीची आरती करण्यात आली. त्यानंतर एकवीस फूट उंचीचा तयार करण्यात आलेल्या पितळी रथाचे उद्घाटन करून भाविकांच्या दर्शनासाठी उभा करण्यात आला होता. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर सॅनिटायझरची व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांना दर्शनासाठी नदीकाठावर लाईव्ह व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती श्री एकवीरा देवी मंदिराचे अध्यक्ष सोमनाथ गुरव यांनी दिली.
एकवीरा देवी व रेणुका माता मंदिर ट्रस्ट धुळेच्या वतीने आज आई भगवती एकवीरा माता महाराष्ट्रातले पाचवे शक्तिपीठ मानलं जाणारे श्री एकवीरा देवी रेणुका माता मंदिरात शारदीय नवरात्रोत्सवाला आजपासून सुरुवात झाली. पहाटेपासून भाविकांची गर्दी होत होती, पण भा भाविकांची गर्दी होती पण मंदिर शासनाने मंदिर उघडण्याला परवानगी न दिल्यामुळे मंदिर बंदच आहे. भाविक बाहेर पावी पायरीवरनं दर्शन घेऊन जात आहेत आणि मंदिर असं ओसाड झालेलं आहे. दरवर्षी हा ना चैत नव नवरात्रोत्सव मोठ्या मोठ्या उत्साहात साजरा होतो आणि पहाटे चोवीस तास मंदिर खुलं ठेवून ह्या मंदिरात चोवीस तास अशी वर्दळ असते भाविकांची. लांबून लांबून भाविक येतात, इतर प्रांत परप्रांतातनं भाविक येतात. पण आज या महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रातले मंदिरे बंद ठेवून सगळे म मंदिरांचं अगदी हे झालेलं आहे, अगदी सुकसुकाट वाटतं आहे आणि उत्सव असून उत्सवासारखं वातावरण नाही. नाहीतर दरवर्षी पावसाळ्यानंतर येणारा हा जो उत्सव आहे दहा दिवसाचा, हा प्रत्येक घरातल्या प्रत्येक माणसाला लहान मोठ्यापासून सगळ्यांना आनंददायी देणारा उत्सव असतो हा. पण ह्या उत्सवात ह्या वेळेला करोनाने आणि शासनाने त्याला बंदी घातल्यामुळे तो आज उत्सव साध्याप्रमाणे मंदिरात साजरा केला जात आहे. रोज मंदिरात पूजा अर्चा नंतर सोपस्कार जे आहे, प्रत्येक प्रहरीचे सोपस्कार, प्रत्येक प्रहरीचे वेगवेगळे सोपस्कार आहेत. ते सोपस्कार हे फक्त मंदिरातले पुजारी एकटे करतात. आरती पाच वेळा होते, पाचही वेळच्या आरत्या फक्त एकटे मंदिरात पुजारी करतात आणि भाविक अगदी बाहेर घाटावर उभे राहून लांबून दर्शन घेतात. आणि भाविक भाविकही नाराज आहे, आई भगवतीही नाराज आहे. असं या शासन आणि करोनामुळे या गोष्टी झाल्यामुळे खूप वाईट वाटतं आहे. आणि हा करोना कसा जाईल याकरता भाविक मन्नत करायला येतात आणि पायरीवरून मन्नत करून जातात. तरी शासनाने आज नाही काही झालं आहे तरी उद्या तरी परवानगी द्यावी आणि मंदिर उघडायला परवानगी दिल्यानंतर नक्कीच हा करोना महाराष्ट्रातनं जाईल अशी मला आईचरणी प्रार्थना करतो आणि होईल. धन्यवाद.